मुंबईतल्या शिवडी परिसरातील हा रस्ता, या रस्ता शेजारीच नव्याने बांधण्यात आलेला अटल सेतू आहे. त्याच्या शेजारीच हाजी बंदर रोड, फॉसबेरी रोड आणि मेसेंट रोड आहे. इथे मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती देखील आहे. पण इथून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी कोणत्याच पद्धतीच्या सुविधा नाहीत. रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग नाही किंवा वाहतूक पोलीस नाहीत. काही वेळा इथली सिग्नल यंत्रणा सुद्धा बंद असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. शिवाय या भागात रस्त्याची अनेक कामं झाली आहेत. त्यामुळे रस्त्याखालून जाणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईन आहेत. त्या पाण्यात या बांधकामामुळे विशिष्ट पद्धतीचा तवंग निर्माण झालाय. तर काही ठिकाणी रस्त्यावर खड्डे, गटारांची झाकणं उघडी आहेत. शिवाय रस्त्यावरून भरधाव वेगानं येणाऱ्या गाड्या चुकवत इथल्या नागरिकांना प्रवास करावा लागतोय. दोन दिवसांपूर्वी एका विद्यार्थिनीचा इथून प्रवास करताना अपघात झालाय. इथल्या परिस्थितीसंदर्भात रहिवाशांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिल्या.
मन्नू शुक्ला है। कल मेरी लड़की क्लासेस से रात को आठ बजे आ रही थी और बाइक वाले ने उसको ठोक दिया, पैर में उसके चोट लगा है, पूरा मोच लगा है। मैं अभी दवा दिला के उसको हॉस्पिटल से आ रही हूँ। बारह इक्कीस तारीख से उसका एग्ज़ाम है। अभी मैं क्या करूँ? ये छोटे छोटे बच्चे हैं जो स्कूल से आते हैं, सुबह के टाइम भी छोटे छोटे बच्चे स्कूल जाते हैं और शाम के टाइम में भी बच्चे आते हैं स्कूल से, और दोपहर का भी बच्चे का स्कूल है। यहाँ रोड का प्रॉब्लम हमें बहुत है, हमें बहुत तकलीफ हो रहा है। ये जो रोड बनवा दिया है, रोड बनवाए हैं लेकिन वहाँ पे व्यवस्था करो ना, आप पुलिस रखो, एक लाइन बना दो, जो बच्चे स्कूल से आते जाते हैं कम से कम वो आए और जाने में उन्हें सुविधा तो रहे।
हे एम एम आर डीचं ब्रिज वगैरेचं काम सुरू झाल्यापासून आम्हाला भयंकर त्रास आहे इथे. पहिला सगळ्यात मोठा बिग प्रॉब्लेम आहे की आम्हाला इथे रस्ता क्रॉसिंगचा आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक, शाळेत जाणारे लहान मुलं किंवा कामाला जाणारे, घरकामाला जाणारे बायका वगैरे, इथे रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की रस्ता क्रॉसिंग आम्हाला करता येत नाही. आमची इथे पूर्णपणे गैरसोय केलेली आहे. दुसरी गोष्ट असं आहे की पाणी, लाईट, गटार लाईन ह्या सर्व गोष्टींचा आम्हाला भयंकर त्रास आहे. खूप गटार लाईनीचं पाणी वगैरे पूर्ण स सांडसाचं पाणी वगैरे मोरीमध्ये येतं आमच्या आणि पाणी खूप घाण येतं. लाईटी वगैरे चार चार पाच पाच सहा तास असं न सांगता रात्र रात्रभर दिवस दिवसभर जातात. हे सगळे प्रॉब्लेम जेव्हापासून हे एम एम आर डीचं ब्रिजचं काम सुरू झालेलं आहे तर आत्तापर्यंत हे सर्व अतिशय भयंकर त्रास आम्हाला इथल्या रहिवाशांना होतोय.
च्या अगोदर त्या ठिकाणी स्थानिक लोकांना असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, जसे की इथे मोठा त्यांनी स जंक्शन केलेलं आहे, त्या जंक्शनला सिग्नल तर चालू केले, पण विभागामध्ये आज साधारणतः पंचवीस ते वीस हजार लोक, लहान मुलं या रस्त्यावरून ये जा करतात, पण त्यांच्या येण्या जाण्यासाठी सिग्नल तर केले, पण से झेब्रा क्रॉसिंग किंवा एखादी प पर्याय तिथे रस्ता किंवा फुटपाथ अशी कुठलीही सुविधा दिलेली नाही आहे.
खरं तर हा रस्ता मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे इथे नागरिकांना सर्व सुविधा पुरवण्याची जबाबदारी त्यांची आहे.
पण इथल्या नागरिकांना कोणत्याच सुविधा मिळत नाहीत. याबद्दल सुद्धा नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
त्या कामासाठी एन ओ सी देत नाही. आज या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जागेसाठी यशवंत जाधव स्थायी समिती अध्यक्ष असताना करोडो रुपये पाण्याचं प सँक्शन केलेलं आहे, पण मुंबई पोर्ट ट्रस्टनी एन ओ सी न दिल्यामुळे तो प्र फंड रखडून पडलेला आहे. जर मुंबई पोर्ट ट्रस्टनी जर हा एन ओ सी दिली तर आज आमच्या पूर्व पट्ट्यातल्या सर्वच लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पण नगरसेवकांनी खूप वर्ष, दीड वर्ष झाले पत्रावर केलं, पण अजूनपर्यंत मुंबई पोर्ट ट्रस्ट ना मीटिंग एन ओ सी देत पण ना त्याच्याबद्दल एखादी मिटिंग पण घेत आहे ते लोक.
इथल्या स्थानिक नगरसेवक सचिन पडवळ साहेबांनी दोन पत्र दिलेत की इथले जे रस्ते आहेत ना ते तुम्ही हँडवर्क करा म्युन्सिपाल्टीला. हँडवर्क केल्यामुळे काय होईल, इथले रस्त्याचे जेवढे प्रॉब्लेम आहेत, आता यांनी सांगितलं येण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम आहेत, लाईटी नाही तिथे, गटर लाईनचे प्रॉब्लेम आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम आहेत, हे सगळे प्रॉब्लेम आहेत. सामान्य नागरिक ज्या वेळेला इलेक्ट्रिक घ्यायला जातो ना ते लोक काय सांगतात, मुंबई पोर्ट ट्रस्टमधून एन ओ सी घेऊन या. आणि इथे असे कितीतरी आहेत जे विदाऊट एन ओ सीचे पण इलेक्ट्रिक घेतात इथे. पण स्थानिक लोक प्रामाणिकपणे ज्यांच्याकडे पैसा नाही पण इमानदारी काम करायला जातो ते एन ओ सी मागायला जाणार ते एन ओ सी देत नाही.
मुंबई पोर्ट ट्रस्टकडून या भागात नागरी सुविधा पुरवल्या जात नाहीत म्हणून हा भाग मुंबई महानगरपालिकेकडे देण्यात यावा, म्हणजेच नागरिकांना मूलभूत सुविधा मिळतील अशी मागणी इथल्या रहिवाशांनी केली आहे. याच संदर्भात इथले स्थानिक माजी नगरसेवक सचिन पडवळ यांनी मागील दोन वर्षांपासून संबंधित प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला होता.
प्रभाग क्रमांक दोनशे सहामधील सत्तर टक्के भाग हा मुंबई पोर्ट ट्रस्टच्या प्लॅनिंग ऑथॉरिटीच्या ताब्यात आहे. मग त्याच्यामध्ये असणारे शिवडी गाड्या अड्ड्याच्या बाजूला जिथे आता अटल सेतूचं बांधकाम करण्यात आलं आणि अटल सेतूवरून जवळजवळ हजारो गाड्या दिवसाला जात आहेत, पण अटल सेतूवर जाणारी जी वाहतूक आहे ती मुळात मेसंट रोड, फ्रीवेच्या खालचा रोड, त्याचप्रमाणे हाजी बंदर रोड आणि हाजी बंदर रोड आणि फॉक्सबेरी रोड या तीन रोडवरून जाते. परंतु हे तिन्ही रोड आहेत आजही मुंबई महापालिका ताब्यात नसल्यामुळे ते मुंबई पोर्ट ट्रस्टच्या ताब्यात आहेत. आता मुंबई पोर्ट ट्रस्टकडे सद्यस्थितीमध्ये असणारं अपूर्व मनुष्यबळ, अपुरं त्यांच्याकडे साधनांची कमतरता आणि त्या निधीची कमतरता यामुळे त्या रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला त्या रोडवरून अटल सेतूवर जाता तेव्हा तुम्हाला कळतं की त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे आहेत, कुठल्याही प्रकारे सफेद पट्टे स्पीड ब्रेकरवर मार मारण्यात आलेले नाही आहेत, अस्वच्छता आहे. आणि चहल साहेबांना देखील मागणी केली आहे की तुम्ही हे ताब्यात घ्या रस्ते, कारण का तर हे रस्ते मुंबई पोर्ट ट्रस्टच्या ताब्यात असल्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला सगळी कामं करताना अडचण येत आहेत.
शिवडी स्थानक या भागापासून जवळ आहे. स्थानिक रहिवासी आणि इतर प्रवाशांना मुख्य वाहतुकीचा हा रस्ता आहे, पण इथे नागरिकांना मूलभूत सुविधाच मिळत नाहीत. या भागात राहणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा केव्हा मिळणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, शिवडी.